दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या NEET परीक्षेत झालेला पेपरफुटी घोटाळा प्रकरणी आज नांदेडमध्ये विद्यार्थ्यांच्या वतीने भव्य स्वरूपात मोर्चा काढण्यात आला आहे. NEET ही वैद्यकीय प्रवेश परीक्षा पुन्हा एकदा नव्याने निपक्षपातीपणे घेण्यात यावी व माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीत एस I टीचे संगठन करून सदरील घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी या प्रसंगी विद्यार्थ्यांनी केली.
जुंजरे. सबसे पहले मैं कहना चाहूँगा कि मैं एक आई आई बी हूँ और हमारा एक स्लोगन रहता है कि थिंक NEET और थिंक I आई बी, पर लेकिन एन टी ए की इस गलती की वजह से हम ये देख सकते हैं कि नीट नीट की थिंकिंग करने के लिए लोगों को परेशानी जा रही है, क्योंकि NEET के एक स्कैम की वजह से कई लोगों का फ्यूचर दाव में पड़ा है. दरअसल ये धोखा सिर्फ आई आई बी या नांदेड़कर को नहीं है, पूरे भारत देश को है, क्योंकि इंडिया के जो डॉक्टर्स हैं वो जग में जग प्रसिद्ध माने जाते हैं और अगर उन और अगर ऐसे बोगस डॉक्टर बनते हैं तो इंडिया के डॉक्टर के लिए भी बड़े धोखे की बात होगी और इनके अगर इज्जत पे आ सकती है तो ये भारत पर बात आ सकती है. इसलिए मैं एन टी ए से यही निवेदन करता हूँ कि वो पेपर लेने की जगह सी बी एस ई को कर दे और री NEET का मैं वादा करता हूँ.
माझं नाव अनुश्री शेळके, मी I I बीची विद्यार्थिनी आहे. हा नीट नीटमध्ये झालेला मोठा घोटाळा एन टी एवाल्यांनी एन टी एना एन टी एवाल्यांना C B I C B I C B I यांनी सगळं चौकशी केली पाहिजे, ही माझी विनंती आहे. आणि सगळ्या म्हणजे जिथं जिथं पेपर लीक झाला होता तिथं विद्यार्थ्यांची परत परीक्षा घेतली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
NEET के एग्जाम में जो बड़े पैमाने पे जो भ्रष्टाचार हुआ है, उसकी सी बी आई द्वारा चौकसी करनी चाहिए. ये हमारे आई आई बी क्लासेस के द्वारा, महाराष्ट्र की पूरे जनता के द्वारा, स्टूडेंट के द्वारा मैं अ, मागणी करता हूँ.
सर्वात पहिले तर नाही का एनटीएने केलेलं ते सरासर न्याय, कारण की जे देखील विद्यार्थी इथं शिकण्यासाठी येतात त्यांचे पालक नाही का खूप अशी- अतिशय मेहनत करून व त्यांच्या पोटाला चिमटा घेऊन असं खूप मेहनत करून दुसऱ्यांच्या शेतात नाही का मोजदारी करून देखील नाही का पैसे कमवून नाही का आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या क्लासेसमध्ये नाही का शिकवण्यासाठी नाही का पाठवतात. त्याचबरोबर इकडे इथे येऊन लेकरं छान अभ्यास देखील करतात, पण काही असे विद्यार्थी ज्यांनी की प्रॉपर दोन वर्ष अभ्यास नाही केला तरी देखील त्यांना नाही का छान क्लासेस किंवा छान म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज वगैरे मिळाले. हे नाही का सरासर न्याय, कारण की जो विद्यार्थी छान प्रमाणे अ, त्याचे दोन वर्ष लगातार अभ्यास करून नाही का अभ्यास करून तो म्हणजे खूप मेंटली छान प्रिपेअर होऊन नीटची एक्झाम देतो आणि तेव्हा त्याला कळतं की सातशे एकोणवीस मार्क पडून देखील नाही का त्याला सिक्स हंड्रेड नाईन्टी मार्क्स पडून देखील त्याला नाही का एम्स किंवा असे छान गव्हर्नमेंट कॉलेज नाही मिळत. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांवर काय परिणाम पडणार, त्याचबरोबर त्याच्या फॅमिलीला काय परिणाम पडणार, कारण की अगोदरच त्यांची फॅमिली खूप असं कष्ट करून पैसे करून नाही का त्यांना त्या लेकराला समोर पाठवते का, कारण की एकाच्या एकाच्या पूर्ण म्हणजे एका विद्यार्थ्यामुळे नाही का पूर्ण फॅमिली डिपेंडेंट असते तिच्यावर. आणि मग जर हे असं असलं तर मग त्या घरच्या त्या परिवारांचं काय असेल जे की दुसऱ्यांच्या शेतामध्ये मजदुरी करून काम करून शिकवतात, त्याच्यावर नाही का पूर्ण न्याय. आणि जो विद्यार्थी अभ्यास न करता एवढं छान मार्क्स घेऊन छान- म्हणजे काही पण कोणते पण मार्क्स असतात, पण पागल आहेत का सगळेजण मग? ते चुकीचं आहे, न्याय पाहिजे.